Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माजी आमदार संगीताताई ठोंबरे यांच्या गाडीवर दगडफेक, गाडीचा चालक आणि माजी आमदार जखमी. केज विधानसभेच्या माजी आमदार प्राध्यापिका संगीताताई ठोंबरे या केज तालुक्यातील दहिफळ वडगाव माऊली येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दहिफळ वडगाव येथे गेले असता अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून सायंकाळी सहा वाजता त्या ऋषी गदळे घरी चहा पिण्यासाठी जात असताना विजय उत्तमराव गदळे यांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. यात गाडीचा ड्रायव्हरच्या बाजूची काच फुटून तो दगड गाडीचा चालक किशोर बबन मोरे याला लागला. त्यानंतर तोच दगड गाडीमध्ये बसलेल्या माजी आमदार संगीताताई ठोंबरे यांना लागून त्याही जखमी झाले आहेत. त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालय केज येथे उपचार चालू आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसात तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गौरी, केज, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.